परीक्षेत कॉपी करणाऱ्यांना पकडणं हे शिक्षकाचं शिक्षक म्हणून असलेलं कामच आहे. पण एका शिक्षकाला अशी कॉपी पकडल्यामुळं एका खोट्या गुन्ह्यात तब्बल अकरा वर्ष आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला. केरळच्या थोडुपुझा अतिरिक्त सत्र न्यायालयानं नुकतंच अकरा वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर या प्राध्यापकांना निर्दोष मुक्त केले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात ही घटना नक्की काय आहे आणि जंगलात बंदुकीच्या आधारे लढणारे नक्षलवादी आता सूटबूट घालून शिक्षण क्षेत्रात कसे काम करत आहेत. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सेजल जाधव. साल दोन हजार चौदा, केरळमधील munnar गव्हर्नमेंट कॉलेज, अर्थशास्त्राच्या दुसऱ्या सत्राची परीक्षा चालू होती. त्याच दरम्यान काही विद्यार्थिनी कॉपी करत असल्याचे प्राध्यापक Anand_vishvanath यांना जाणवले. त्यांनी बसलेल्या बाकाची तपासणी केली असता काही नोट्स सापडल्या. पण प्राध्यापक Anand_vishvanath यांना माहीत नव्हतं की आपण ज्या विद्यार्थिनींची कॉपी पकडतोय त्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादाशी संबंधित Student Federation of India S F I या विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्या होत्या. त्यांच्या कॉपीची नोंद करू नये म्हणून Anand_vishvanath यांच्यावर प्रचंड दबाव आला. पण या दबावाला न जुमानता त्यांनी कॉपी केलेली सामग्री जप्त केली आणि प्रकरणाची नोंद केली. आपल्या सदस्य विद्यार्थिनींना कॉपी करताना पकडून कारवाई केली म्हणून संतापलेल्या एस एफ आयने Anand_vishvanath यांना धडा शिकवायचं ठरवलं. त्यांनी परीक्षा हॉलमध्ये लैंगिक छळ केल्याचा आरोप करण्यासाठी संबंधित विद्यार्थिनींना फूस लावली आणि परिणामी एक महिन्यानंतर Anand_vishvanath यांच्या विरोधात चार खोट्या तक्रारी दाखल करण्यात आल्या. त्याशिवाय शिक्षण मंत्री आणि केरळ महिला आयोगाकडे देखील तक्रार दाखल करण्यात आली. munnar पोलिसांनी एफ आय आरच्या आधारे विश्वनाथ यांच्या विरुद्ध चार खटले दाखल केले. दोन हजार चौदा मध्ये दाखल केलेल्या या प्रकरणांची सुनावणी देवीकुलम येथील मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयापुढे झाली. या न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये Anand_vishvanath यांना दोन प्रकरणांमध्ये दोषी ठरवून तीन वर्षांची शिक्षा सुनावली, तर दोन प्रकरणांमध्ये निर्दोष घोषित केलं. या प्रकरणात त्यांचं कुटुंब पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. त्यामुळेच विश्वनाथ यांनी आपला लढा चालूच ठेवला. त्यांनी मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयाच्या निकालावर पुनर्विचार करण्याची मागणी करणारी याचिका थोडुपुझा अतिरिक्त सत्र न्यायालयापुढे दाखल केली. या याचिकेवर देखील तब्बल चार वर्ष सुनावणी चालली. त्यानंतर एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अतिरिक्त सत्र न्यायाधीश लैजुमोल शेरीफ यांनी Anand_vishvanath यांना सर्व आरोपांमधून निर्दोष मुक्त केलं. निकालात सत्र न्यायालयानं म्हटलं की विद्यार्थिनींनी केलेले आरोप खोटे आणि राजकीय प्रेरित आहेत. एकही पुरावा त्यांना सादर करता आला नाही. कॉपी प्रकरणात पकडले गेल्यामुळे बदला घेण्यासाठी Anand_vishvanath यांना लक्ष्य केले गेले हे स्पष्ट जाणवते. या प्रकरणात संबंधित विद्यार्थिनींवर कॉपीसाठी कोणतीही कारवाई तर झाली नाहीच, उलट Anand_vishvanath यांना अडकवण्याचा कट मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयात रचला गेला.
न्यायालयाच्या या निकालाने ते निर्दोष सिद्ध झाले असले तरी त्यांचे वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक आयुष्य मात्र उद्ध्वस्त झाले. या प्रकरणामुळे विघातक शक्तींची कार्यपद्धती उघड होते. Anand_vishvanath यांची छळवणूक ही अपवादात्मक घटना नाही. केरळ, बंगालसह भारताच्या इतर भागांमध्ये देखील कम्युनिस्ट पक्ष आपला केडर बेस वाढवण्यासाठी साम्यवादी कामगार संघटना आणि साम्यवादी विद्यार्थी संघटनांच्या राजकारणावर भर साम्यवादी विद्यार्थी संघटनांच्या राजकारणावर भर देत आले आहेत. कॅच देम यंग या उक्तीस अनुसरून साम्यवादी विद्यार्थी संघटना संस्कारक्षम वयातील तरुणांना साम, दाम, दंड, भेद वापरून त्यांच्या कळपात सामील व्हायला भाग पाडतात. आधी जंगलामध्ये राहून व्यवस्था उलथवण्यासाठी क्रांती करणाऱ्या नक्षलवादी टोळ्या आता सूटबूट घालून विद्यापीठ आणि महाविद्यालयांमध्ये काम करत आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या राज्यात विविध नावांनी अनेक विद्यार्थी संघटना उभ्या केल्या आहेत. या विद्यार्थी संघटना तरुणांच्या तथाकथित क्रांतिकारी भावना पेटवण्याचं काम करतात. हेच विद्यार्थी आझादीच्या नावाखाली कधी समलैंगिक विवाहाची मागणी करत रस्त्यावर उघडे फिरतात. स्वैराचाराला स्वातंत्र्य मानून संविधानातली कर्तव्य विसरून अधिकाऱ्याची भाषा करतात. कधी हिंदूंची धार्मिक श्रद्धा असणाऱ्या वारीत बुद्धिभेद करण्यासाठी घुसतात. आपलाही अनेकदा नकळत बुद्धिभेद होत असतो. आपल्या धार्मिक श्रद्धा आपल्याला अंधश्रद्धा वाटायला लागतात. आज देशातील तरुणांनी डाव्यांची खेळी ओळखून पंजाब पाठोपाठ एक सलग दिल्ली आणि हैदराबाद विद्यापीठात राष्ट्रशक्तीला पाठिंबा देत डाव्यांची क्रांती उलथून लावली आहे. सरकार आणि समाजाने देखील रोज नवीन मुखवटा घालून संस्कृतीवर घाला घालणाऱ्या या प्रवृत्तीला वेळीच रोखणे गरजेचे आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Maha M T बीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.